पवारांना सीट मागणार आहेत आणि भाभी घड्याळ चिन्ह लढणार आहे, निवडणूक लढणार आहे, तर काय तथ्य आहे? अशी मागणी करण्यात आलेली आहे.
राष्ट्रवादी सोबत राहील आमच्या, काही चिंता करू नका.
नाही, पण घड्याळावर लढणार आहोत का ते?
मी तुम्हाला सांगितलं, NDAमध्ये सगळे घटक आहे, राष्ट्रवादी आहे, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, RPIचे आठवले गट आहे, रिपाईचे आपले कवाळे साहेब आहे, सगळे लोक आम्ही NDAमध्ये आहे आणि NDAमध्ये सोबत राहून या ठिकाणी खऱ्या अर्थानं खासदार नवनीत राणाला निवडून देऊ.
पाना, घड्याळ की कमळ, कशावर आपण निवडणूक लढणार?
आता स्वाभिमान आणि कमळ भाजप याचा निर्णय देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री मोदीजी, अमित शहाजी आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब निर्णय घेतील.
कधीपर्यंत निर्णय होईल?
होईल ना.
इलेक्शनच्या आधी कधीपर्यंत निर्णय होईल साधारणतः?
काय खासदार नवनीत राणाचा प्रचार सुरू झाला. आज कमीत कमी मेलघाटमध्ये पहिला देशामध्ये खासदार असाल की मेलघाटच्या 135 गावामध्ये त्यांनी आपला प्रचार सुरू केला. आपल्या तालुक्या तालुक्यामध्ये, आदिवासी भागामध्ये, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचे महिला मेळावे चालू आहे, लोकार्पण चालू आहे, भूमिपूजन चालू आहे. 3.5 लाखाच्या वर महिलांसोबत त्यांनी महिला मेळाव्यामध्ये संपर्क केला आणि आचारसंहिता लागायच्या आधी 6 लाखापेक्षा जास्त महिला महिला मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहे आणि त्याची जोमात तयारी, जो 5 वर्ष जो खासदार काम करते आणि इलेक्शन जवळ आल्यानंतर ज्या युद्ध पातळीवर देशामध्ये नवनीत राणांचा प्रचार प्रसार चालू आहे, मला असं वाटतं की त्यांना खूप जास्त प्रचार करायची गरज नाही आहे. घराघरामध्ये नवनीत राणा आहे. नाही, असं आहे, राजकीय कुठल्याही विषयावर काही चर्चा झाली नाही. अनेक अमरावती जिल्ह्यामधले जे विषय आहे, ॲज ए पालकमंत्री म्हणून ते वेळात वेळ काढून आज इथे अनेक भूमिपूजन लोकार्पणासाठी आलेले आहे. काही अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावतीचं महिलांचं स्त्री रुग्णालय 200 बेडचं जे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना तयार झालं, MIDCचं ऑफिस आहे जे तयार झालं, अनेक जे आता या ठिकाणी लोकार्पण भूमिपूजन बाकी आहे, येणाऱ्या आचारसंहिता लागायच्या आधी लवकरात लवकर पालकमंत्री महोदयांनी ते करावं अशी मी त्यांना विनंती केली. काही कामाची त्यांना माहिती दिली, काही डेप्युटीच्या निधीबद्दलसुद्धा चर्चा झाली. राजकीय कुठलीही चर्चा झाली नाही. आणि मी आधी सांगितलं, खासदार नवनीत राणा यांचा निर्णय देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे निर्णय घेतील, त्यात काही हे नाही आहे. आणि शेवटी विकासाच्या संदर्भात पालकमंत्र्यासोबत भेटावं लागते, चर्चा करावं लागते. जिल्ह्याचा विकास ही प्राथमिकता आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊनच आपण पुढे काम करतो, त्याच विचाराने काम करणार आहोत.
भाऊ, एक चर्चा तर अशी होत आहे की
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.